नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं the career path YouTube चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला लो स्कोरवरती MBBS करण्यासाठी काय काय ऑप्शन आहेत ते पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेज MBBSसाठी भेटणार नाही, त्यांच्यासाठी इतर राज्यामध्ये काय काय ऑप्शन आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आपण तेथील एक अंदाजा फीस पण जाणून घेणार आहोत. वार्षिक फी काय काय असते ती पण जाणून घेणार आहोत. यामध्ये जी फी मेन्शन करण्यात आलेली आहे ती 2023ची आहे. यामध्ये 2024साठी काही रिव्हिजन होऊ शकतात. ठीक आहे, तर चला मग आपण पाहूयात. बघा, सर्वप्रथम पहिला ऑप्शन जे आहे ते MBBS in Kerala. खूप विद्यार्थी ज्यांना स्कोर कमी आहे ते केरलाला प्रिफर करतात, कारण तेथे जे बजेट लागतं ते फार कमी आहे. Score required is on higher side, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी म्हणजेच केरलामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुमचा जो स्कोर असतो तो हायर साईड लागतो. म्हणजेच पहा, गेल्या वर्षी या ठिकाणी केरलामध्ये 530, 540, 550पर्यंत कट ऑफ होता. म्हणजे जे विद्यार्थ्यांना 500च्या वरती मार्क आहेत ते या ठिकाणी केरलासाठी ट्राय करू शकतात. बघा, score required is on higher side म्हणजे जो स्कोर असतो तो जास्त लागतो, but fee is lowest as compared to other private medicalcolleges in India. म्हणजे येथील जे फीस आहे ती फार कमी आहे. या ठिकाणी कट ऑफ हाय जाण्याचं कारण हे फीस पण आहे. या ठिकाणची जी फीस आहे ती फार कमी आहे. इतर राज्याला कम्पेअर केलं तर इतर राज्यापेक्षा या ठिकाणची जी फी आहे ती फार कमी आहे. तर या ठिकाणची जी ट्युशन फी पर इयर आहे ती आहे 7.5 लाखापासून 8.5 लाखापर्यंत. आणि या ठिकाणी प्रिव्हियस इयरचा जो कट ऑफ मार्क्स होते 531, म्हणजे 531 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी लास्ट कॉलेज अलॉट झालेलं होतं. तर तुम्हाला जर 500च्या वरती मार्क असतील तर तुम्ही केरळामध्ये ट्राय करू शकतात. त्यानंतरचं जे ऑप्शन आहे आपल्याला ते येतं MBBS in Karnataka. तर कर्नाटकामध्ये MBBS करण्यासाठी तुम्हाला जो स्कोर लागतो तो पण जनरली ऑन हायर साईड असतो for colleges with less fees structure. म्हणजे काही या ठिकाणी कर्नाटकामध्ये दोन टाईपचे कॉलेजेस आहेत, दोन टाईपचे फी स्ट्रक्चर आहेत. काही कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर कमी असतं, साधारणपणे 10 ते 12 लाखाच्या दरम्यान असतं, आणि दुसऱ्या कॉलेजेसचं जे फी स्ट्रक्चर आहे ते 20 ते 22 लाखाच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला कमी फीवाले म्हणजे साधारण 11 लाखाच्या फी, 11 ते 12 लाखांच्या फी दरम्यानचे कॉलेजेस हवे असतील तर तुम्हाला जो मार्क्स कट ऑफ असतो तो हायर साईडचा आहे. बघा, score required is on higher side for colleges with less fees structure as compare to other colleges. म्हणजे दुसऱ्या कॉलेजला कम्पेअर केलं तर ज्या कॉलेजेसची फीस कमी आहे म्हणजे 10 ते 11 लाख आहे त्यांचं जे कट ऑफ आहे ते हायर साईडला असतं, आणि ज्या कॉलेजेसची फी जास्त आहे त्यांचं कट ऑफ कमी आहे. बघा, या ठिकाणची tuition fee structure per year म्हणजेच 10,92,852 इतकी फी आहे ज्या कॉलेजेसची. त्यांचा जो कट ऑफ आहे तो आहे 516 मार्क. म्हणजे हे कमी फीवाले जे कॉलेजेस आहेत त्यांचं कट ऑफ 516 मार्कांपर्यंत गेलेलं होतं. आणि tuition fee structure per year म्हणजे काही सेकंड टाईपचे जे कॉलेजेस आहेत त्यांचं फी स्ट्रक्चर जे आहे ते 20 ते 22 लाखांच्या दरम्यान आहे आणि त्यांचं कट ऑफ जे होतं ते 275 मार्क एवढं होतं. जर तुम्हाला इतकी फी जर भरण्यायोग्य असेल तर तुम्ही या ठिकाणी निश्चित ट्राय करू शकतात. तर ज्या विद्यार्थ्यांना साधारणपणे 10 ते 12 लाखांच्या फी स्ट्रक्चरच्या कॉलेजेसबद्दल ट्राय करायचं आहे, ते ज्यांचे मार्क 480च्या वर आहेत त्यांनी या टाईपच्या कॉलेजेससाठी ट्राय करू शकतात. साधारण 480, 490, 500च्या वरच्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकामध्ये ट्राय करू शकतात. त्यानंतरचं जे कॉलेजेस आहेत 20 ते 22 लाखाच्या फीस दरम्यानचे, ज्यांना साधारणपणे 250, 250, 300च्या वरती मार्क आहेत त्यांनी या ठिकाणी ट्राय करायला हरकत नाही. त्यांना या ठिकाणी कॉलेज भेटून जायचे चान्सेस जास्त आहेत. नंतरचं नेक्स्ट ऑप्शन आहे MBBS in Telangana. बघा, cut off is generally on lower side. तेलंगणामध्ये MBBS करायचं असेल तर त्या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो कमी आहे, म्हणजे साधारण 422 मार्कांपर्यंतच्या विद्यार्थ्याला देखील या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे. ट्युशन फी पर इयर, इथली जी ट्युशन फी आहे ती साधारणपणे 11,55,000 ते 13 लाखांच्या दरम्यान येते. येथे काही टॉपचे कॉलेजेस पण आहेत तेलंगणामध्ये, त्यांचा कट ऑफ जनरली हायर साईडवरती असतो. आता या ठिकाणी जो प्रिव्हियस इयरचा कट ऑफ होता म्हणजे 2023चा जो कट ऑफ आहे, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो आहे तो 422च्या दरम्यानचा आहे. आता हा जो आहे तो एक जनरल कट ऑफ आहे, पण गेल्या वर्षी लोवेस्ट कट ऑफ म्हणजे लोवेस्ट कॅन्डिडेट जो होता, लोवेस्ट स्कोअरवाला, त्याला 392 होते आणि त्याला पण या ठिकाणी कॉलेज अलॉट झालेलं होतं. पण ही रेअर केस असते, साधारणपणे 410, 420च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ जे आहे तो क्लोज होत असतो. तर ज्यांना 400च्या वरती मार्क आहेत ते या ठिकाणी तेलंगणासाठी ट्राय करू शकतात. या ठिकाणची जी फी आहे ती 11,55,000 ते 13 लाखच्या दरम्यान आहे. नेक्स्ट ऑप्शन आपण पाहूयात. नेक्स्ट ऑप्शन आहे MBBS in Andhra Pradesh. बघा, तेलंगणाच्या नंतर एक बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी Andhra Pradesh. Fees is a bit on higher side as compare to other state. दुसऱ्या स्टेटला जर कम्पेअर केलं तर या ठिकाणची फीस जी आहे ती थोडीशी जास्त आहे. या ठिकाणची जी ट्युशन फी आहे ती 13,20,000च्या दरम्यान येते. या ठिकाणच्या कॉलेजेसची जी फी आहे ती 13 लाखच्या दरम्यान येते. आता या ठिकाणची जी प्रिव्हियस इयरचा जो कट ऑफ आहे 304 मार्क असणाऱ्या कॅन्डिडेटला देखील या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये कॉलेज मिळालेलं होतं. तर ज्या विद्यार्थ्यांना 300च्या वरती मार्क आहेत ते या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये ट्राय करू शकतात. आता ही जी फी मी सांगत आहे ती फक्त कॉलेजची ट्युशन फी आहे. तुम्हाला हॉस्टेल आणि मेस फी, इतर फी साधारण 2 ते 2.5 लाखाच्या दरम्यान लागत असते, ती तुम्हाला ती वेगळी द्यावी लागते. तर ती फी या फीमध्ये तुम्ही ॲड करून एक टोटल वर्षाचं जे वार्षिक बजेट असतं ते तुम्ही या ठिकाणी काढू शकतात.
आता नेक्स्ट ऑप्शन आपण बघूयात. नेक्स्ट ऑप्शन आहे MBBS in Uttar Pradesh. बघा, best option for students with low score. ज्या विद्यार्थ्यांना अगदी स्कोर कमी आहे, साधारण 250च्या दरम्यान आहे, 200च्या दरम्यान आहे, त्यांनी देखील उत्तर प्रदेशमध्ये ट्राय करू शकतात. या ठिकाणची जी फी आहे ती आहे साधारण 10,77,000 ते 13,73,000पर्यंत आहे. म्हणजे साधारण 14 लाख, 12 ते 14 लाखांच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला फी पडते. आणि या ठिकाणी जो प्रिव्हियस इयरचा कट ऑफ आहे 230 आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 230 मार्क होते तो देखील गेल्या वर्षी ॲडमिट झालेला होता, म्हणजे त्याला या राज्यामध्ये कॉलेज भेटलेलं होतं. तर ज्यांना लो स्कोर आहे आणि जे साधारणपणे 10, 11, 12 ते 14 लाखांपर्यंतची फी अफोर्ड करू शकतात त्यांनी या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये ट्राय केलं पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्हाला जी आहे ती फक्त ट्युशन फी आहे. यामध्ये तुम्हाला हॉस्टेल आणि मेस साधारण 2 लाख रुपये, 2 ते 2.5 लाख रुपये तुम्हाला सेपरेटली ॲड करावे लागतील. नेक्स्ट ऑप्शन आहे MBBS in deemed university. Fees in deemed medicalcolleges are very high. बघा, डीम्ड मेडिकल कॉलेजमध्ये जी फी असते ती खूप जास्त असते. दुसऱ्या प्रायव्हेट कॉलेजला कम्पेअर केलं तर त्यांच्यापेक्षा यांची जी फी आहे ती एकदम हायर साईडला असते. But the cut off is very low. But यांचं जे कट ऑफ असतं ते फार कमी असतं. So students who can afford should look at this option. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इतकी जी फी आहे, मी जी फी सांगणार आहे ती जर फी परवडत असेल तर त्यांनी या ठिकाणी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये देखील ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही. बघा, in general average fee structure per year is. आता बघा, भारत देशामध्ये खूप सारे डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत, तर सर्वांचं फी स्ट्रक्चर या ठिकाणी सांगणं काही योग्य नाही. मी तुम्हाला एक ॲव्हरेज फी स्ट्रक्चर सांगतो. साधारणपणे 20 ते 25 लाख पर इयर इतकं ट्युशन फी असते डीम्ड युनिव्हर्सिटीजची. या दरम्यान यांची फी रेंज करत असते आणि या ठिकाणी तुम्हाला हॉस्टेल आणि मेस ते सेपरेट द्यावे लागतात. हे फक्त ट्युशन फी आहे, साधारण 20 ते 25 लाख. Cut off is highly variable for different colleges. म्हणजे आता बघा, मी सांगितल्याप्रमाणे भारत देशामध्ये खूप सारे डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत, तर त्यांचं कट ऑफ पण हायली व्हेरिएबल असतं. म्हणजे तुम्हाला अगदी लोअर कट ऑफपर्यंत देखील तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऑप्शन आहे, पण त्या ठिकाणची जी फी आहे हाय असल्यामुळं सगळे स्टुडंट्स अफोर्ड करू शकत नाहीत, त्यामुळं तिथला जे कट ऑफ असतं तो कमी जातो. जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल डीम्ड युनिव्हर्सिटीज तर तुम्ही या ठिकाणी निश्चितपणाने ॲडमिशन घेऊ शकतात. नेक्स्ट ऑप्शन आहे आपल्याला, आपण पाहणार आहोत ते आहे MBBS abroad. आता MBBS ॲब्रॉडमध्ये खूप सारे इंडियाचे जे स्टुडंट्स आहेत ते रशियाला प्रिफर करतात, कारण की ते त्या ठिकाणी जनरली जे प्रिव्हियस इयरचे स्टुडंट्स आहेत त्यांच्या सांगण्यावरून ते प्रिफर करतात रशियासाठी.
आता बघा, students who want to pursue MBBS but in low cost can look at this option. आता ज्या विद्यार्थ्यांना MBBSच परस्यू करायचं आहे पण इंडियातल्या प्रायव्हेट medicalcolleges किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीजचं बजेट त्यांच्याकडे नाही, त्यांना अगदी कमी बजेटमध्ये जर MBBS करायचं असेल तर MBBS abroad हे बेस्ट ऑप्शन आहे. बघा, total budget for complete MBBS including mess and hostel जे आहे रशियामध्ये, म्हणजे रशियाच्या काही युनिव्हर्सिटीजमध्ये जे आहे 25 लाखाचं बजेट आहे, काहीमध्ये 35 लाखांपर्यंत देखील जातं. तर साधारण तुम्हाला ॲब्रॉडमध्ये जर रशियामध्ये, मी रशियाचं बजेट सांगत आहे ॲब्रॉडमध्ये, तर तुम्हाला साधारण 25 ते 35 लाख रुपये लागतात. डिपेंड आहे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजवरती. तर त्यामध्ये तुम्हाला तुमची ट्युशन फी आली, तुमची मेस आली आणि हॉस्टेल आलं. आणि या ठिकाणचा जे कट ऑफ स्कोअर बघायचा झालं तर you just need to qualify in NEET exam. बघा, रशियामध्ये किंवा ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला फक्त नीट क्वालिफाय करावे लागत असते. बाहेरच्या देशांमध्ये तुम्हाला असं कट ऑफ वगैरे काही नसतं, फक्त तुम्हाला क्वालिफाईंग स्कोअर जे आहे ते क्रॅक करावा लागतो, म्हणजे नीट क्वालिफाय व्हावे लागते आणि त्यानंतर तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी पात्र होतात. आता गेल्या वर्षीचा क्वालिफाईंग स्कोअर जो आहे तो साधारण 137 मार्क होता जनरल कॅटेगरीसाठी. आता हे जे क्वालिफाईंग स्कोअर आहे ते दरवर्षी चेंज होत असतं, depend on number of candidates आणि नंबर ऑफ जे स्कोअर आहे आणि नंबर ऑफ कॅन्डिडेट्स आहे तिच्या बेसिसवरती एक कट ऑफ स्कोअर ठरत असतं, पर्सेंटाईल स्कोअरच्या बेसिसवरती असतं ते. तर ते वेगवेगळ्या qualifying score is different for different year, वेगवेगळ्या इयरसाठी ते जे आहे स्कोअर ते डिफरंट असतं. तर तुम्हाला जस्ट क्वालिफाय केल्यानंतर ॲब्रॉडमध्ये म्हणजे रशियामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला जे आहे ते तुम्ही ॲडमिशन त्या ठिकाणी घेऊ शकतात. तर हे होते सगळे ऑप्शन्स ॲडमिशन घेण्यासाठी. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.